या वर्षभरामध्ये जवळजवळ पंधरा ते वीस हल्ले आमच्यावर झाले. सगळ्यात जास्त हल्ले जर कुठं झाले असतील ना ते जालना जिल्ह्यामध्ये झाले. जरांगेचा मोबाईल तपासण्यापेक्षा त्याच्या मेवण्याचा मोबाईल तपासा, कारण जरांगे स्वतःच्या फोनवरून फोन करत नाही. व्यक्ती एफ आय आर करू नका. धमक्या दिल्या जातात, जीवे मारण्याच्या धमक्या दिल्या जात आहेत. इतका त्रास त्या जालन्यातल्या लोकांना. जरांगेचा मेव्हणा एकाच ढाब्यावर साध्या वेटरचं काम करत होता, त्याच्याकडे एवढ्या तहसीलदार सगळेजण अक्षरशः जिल्हाधिकारी कार्यालयावर त्यांनी त्यांचा मोर्चा नेला होता. आम्हाला शस्त्र परवानगी द्यावी, कारण त्या लोकांकडे हत्यारं असतात, आमच्याकडे नसतायत. हत्यारं नसतील तर आम्ही कारवाई करायला जाणार नाही, हे महसूल अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. आम्हाला पोलीस प्रोटेक्शन सुद्धा देण्यात यावं, ते पण शस्त्र साठा असलेलं पोलीस प्रोटेक्शन. कधी लावणार आहात फडणवीस साहेब? महाराष्ट्र विचारतोय, याच्यावर एस आय टी कधी लावणार, याच्यावर सी I D चौकशी कधी? काय याने कांड केलेला आहे, जे इतक्या दिवस पट्टी डोळ्यावर होती ती बऱ्याच जणांच्या डोळ्यावरची पट्टी निघालेली आहे म्हणायला. तर काय झालं माहितीये का, यांनी जे महसूल अधिकारी असतात बरं का, महसूल अधिकारी असतात जे हे वाळू तस्कर असतात की महसूल किती भरलेला आहे यांनी त्याच्यापेक्षा जास्त वाळूचा उपसा हे करत असतात आणि म्हणून ते महसूल अधिकारी यांच्यावर कार्यवाही करायला जात असतात. ज्या वेळेला महसूल अधिकारी कार्यवाही करायला जातात त्यावेळेला ही वाळू माफिया त्यांना मारायला उठतात आणि अक्षरशः त्यांच्यावर हल्ले होत आहेत. आज त्या तलाठी मंडळांनी, त्यांचं तलाठी मंडळ असतं, त्या तलाठी मंडळाने संप पुकारला होता. त्यांनी संप पुकारला होता जिल्हाधिकाऱ्यांकडे की आम्हाला प्रोटेक्शन देण्यात यावं, आम्हाला प्रोटेक्शन देण्यात यावं, कारण आम्ही तिथं ज्या वेळेला जातो आम्ही कार्यवाही करायला त्यावेळेला आम्ही चार पाच लोक असतो आणि ही त्यावेळेला अगदी काही मिनिटात मध्ये शंभर लोक जमा होतात आणि यांच्या हातात पडेल त्यांनी हे आम्हाला मारतात, आमचा जीव घेऊन आम्हाला पळावं लागतं. या वर्षभरामध्ये बघा, हे त्या तलाठ्याचं म्हणणं आहे, त्यांनी बाईट दिलेली आहे माध्यमांना, त्यावेळेला प्रसार माध्यमांना बाईट दिलेली आहे. त्यावेळेला ते बोलतायत की अक्षरशः या वर्षभरात, म्हणजे ज्या वर्षभरात या जरांगेने समाजाच्या नावाखाली शेण खाल्लं असं म्हणता येईल, समाज समाज पुढं केला आणि मागं मात्र याने मस्त मलाई खाऊन घेतली समाजाच्या नावाखाली. मी गोरगरिबांसाठी लढतोय, मी गोरगरिबांच्या लेकरांसाठी लढतोय, माझा लढा हा गोरगरिबांसाठी आहे, मी तेरा पत्रात राहतोय, मी याव आहे, मी त्याव आहे, मी फकीर आहे, मी आमका आहे, मी ढिमका आहे, मी बिस्ताना आहे, फलाना आहे, असं करून याने काय केलं, एका वर्षभरात मध्ये कोट्यावधी रुपये वाळू माफियांना पण कमावून दिले आणि याच्याही पदरात याने पाडून घेतले.
गोदावरी नदी ही नमामी गंगे अभियानामध्ये तिचा समावेश आहे. गोदावरी नदीचा नमामी गंगे हे अभियान जे आहे ना, त्या अभियानाला ती जोडल्या गेलेली आहे. म्हणजे तिच्या सौंदर्याची त्या लोकांनी काळजी घ्यायला पाहिजे तिथल्या, की आपल्या गोदावरी नदीचं नाव नमामी गंगे अभियानामध्ये तिला समाविष्ट केलेलं आहे. परंतु काय केलं या लोकांनी, त्याचा बेमुरादपणे अगदी पूर्णपणे त्याचं उत्खनन त्या नदीचं केलं त्यांनी, पूर्ण वाळू उपसा केला आणि त्या वाळू उपस्यामध्ये अक्षरशः त्या नदीमध्ये वेगवेगळ्या जातीचे मासे आहेत, कासव आहेत आणि हे जे जलप्राणी आहेत यांना सुद्धा आपल्या जीवाला मुकावं लागलं. म्हणजे या नदीला सौंदर्याची भर घालणारे जे मासे होते ते सुद्धा गेले, की त्या माशांच्या जीवावर पण बरेच जण काही कुटुंब जगत असतील की ती मासेमारी करून ते आपलं आपला उदरनिर्वाह करत असतील. तर हे जे यांना डाकू म्हणावं लागेल, हे वाळूचे माफिया, हे वाळूचे डाकू यांनी काय केलं की या छोट्या छोट्या कुटुंबावर सुद्धा यांनी वाळू ते म्हणजे अक्षरशः भयंकररित्या वाळू उपसा करून त्या छोट्या छोट्या कुटुंबांना सुद्धा यांनी देशोधडीला लावलं म्हणायला हरकत नाही. माझी पंकजाताई मुंडे यांना विनंती आहे, आज त्या तलाठी जे त्यांनी संप केलेला आहे महसूल अधिकाऱ्यांनी, तलाठी मंडळाने जो संप केलेला आहे, या संपाकडे पंकजाताई तुम्ही पर्यावरण मंत्री आहात, तुम्ही पर्यावरण मंत्री आहात म्हणून मी एक सर्वसाधारण नागरिक आणि जागरूक नागरिक म्हणून मी तुम्हाला हात जोडून विनंती करते की तुम्ही त्या भागाकडे बघा, त्या गोदावरी नदीकडे बघा, ती तुम्हाला हाक देते, ती वैतागली, या गुंडांना वैतागली ती गोदावरी नदी सुद्धा तुम्हाला हाक देते पंकजाताई, ती त्या नदीचं संरक्षण तुम्ही करावं. आता त्या नदीचं संरक्षण तुम्ही करावं ताई, तुम्ही तिथं जावं आणि अक्षरशः ते जे काय चाललंय ना ते बंद करायला हवं. अक्षरशः त्या लोकांनी सांगितलंय, अरे जवळजवळ तिथं मला वाटतं जवळजवळ चाळीस पन्नास ते लोक असतील आणि त्यांनी सांगितलं आम्ही काम कसं करायचं. या वर्षभरामध्ये जवळजवळ पंधरा ते वीस हल्ले आमच्यावर झाले. सगळ्यात जास्त हल्ले जर कुठं झाले असतील ना ते जालना जिल्ह्यामध्ये झाले या या वर्षभरामध्ये. म्हणजे काय, या वर्षभरातच या जरानंगेचं नाटक चालू आहे. हे तुम्ही आणि मी उघड्या डोळ्यांनी बघतीये, मी तुमच्या पुढे मांडते हा माणूस खोटारडा कसा आहे. तुम्ही लोक मला ट्रोल करताय तरी सुद्धा मी थांबत नाही की तुमचे डोळे उघडायला हवेत, तुमचे डोळे उघडायला हवेत. जो तुमच्या डोळ्यामध्ये मुतखडा झालाय ना तो बाहेर काढा आणि बघा या नालायक आणि नीच माणसाने तुमच्या नावाखाली किती मोहमाया जमा केली, कसे गुंड याने पाळून ठेवले.
एका मॅडमने सांगितलंय की मी काल एका परवाच्या दिवशी एका वाळू तस्करावर कार्यवाही केली, मला जवळजवळ कार्यवाही करेपर्यंत सुद्धा फोन आले. फक्त त्याचेच नाही तर मला राजकीय सुद्धा दबाव आमच्यावर असतो. राजकीय मंडळी सुद्धा फोन करतात, कंप्लेंट करू नका, एफ आय आर करू नका. अक्षरशः घरी जाईपर्यंत मला मनस्ताप देत होता तो व्यक्ती, एफ आय आर करू नका. धमक्या दिल्या जात आहेत, जीवे मारण्याच्या धमक्या दिल्या जात आहेत. इतका त्रास त्या जालन्यातल्या लोकांना आहे. काय रे बाबा, कुठं आहेस तू? बरा आहेस ना? जरा नंगे. अरे किती नंगा होतोस आणखी? अख्खा नंगा झाला की रे तू. अजून काय नंगा व्हायचा बाकी आहेस? अजून किती वेड्यात काढशील रे समाजाला? बासकी, खूप खाल्लंय समाजाच्या नावाखाली. आता तुझ्या येणाऱ्या पुढच्या सात पिढ्या बसून खातील एवढं कमावून ठेवलंय तू. आता नको समाजाला वेठीस धरू, आता नको समाजातल्या गोरगरीब लेकरांवर केसेस होऊ देऊ. तू फार व्यसनाधीन केली माझ्या समाजातली मुलं, तू फार वाईट मार्गाला लावली माझ्या समाजातली मुलं. गेल्या पावणे दोन वर्षापासनं तू जो काय तांडव माजवलाय ना जालना जिल्ह्यामध्ये आणि मराठवाड्यामध्ये, भयंकर पद्धत आहे ती, म्हणजे अक्षरशः डोळ्यापुढं पण आणू नये इतकं तू सगळं काही फक्त तुझ्या फायद्यासाठी. आणि याचा फायदा काय, मी गे बरोबर एक वर्ष झालं तेव्हा सांगितलं होतं, याने टिप्पर घेतले, याने हायवा घेतले. मी त्यावेळेला सुद्धा बोलले होते. त्यावेळेला याचा एक कोणतरी चेला डॉक्टर तारक म्हणून, याचा चेला बरं का, म्हणजे ते डॉक्टर तारक नाही ज्यांच्या तोंडाला काळं फासलं होतं ते, ते बिचारे चांगले होते, त्यांच्या लक्षात आलं म्हणून ते बाजूला झाले. दुसरा एक आहे बघा खरमड्या तोंडाचा, याच्या भाषेत म्हणायचं तर बरं का, हा खड्डे झालेले त्याच्या तोंडाला बघा सगळे. तर तो डॉक्टर माझ्याशी हुज्जत घालत होता, द्या पुरावे, द्या पुरावे. एक खरमड्या तोंडाच्या डॉक्टर घे पुरावे, आता ये माध्यमांसमोर आणि दे उत्तर. कुठून आणले एवढे मोहमाया? ज्या जरांगेचा मेव्हणा एकाच ढाब्यावर साध्या वेटरचं काम करत होता, त्याच्याकडे एवढ्या करोडो रुप रुपयाची मोहमाया कुठून आली एका वर्षभरामध्ये, पावणे दोन वर्षामध्ये कुठून जमली आहे, कुठून आली आहे, ह्याचा विचार केलाय का? सांगा ना. एका वर्षातच कसे काय याचं आंदोलन उभारलं आणि त्याला लगेच त्या काय ढाब्यावर त्याला काय कुठं काय सापडलं, काय घबाड बिबाड सापडलं मेवण्याला ढाब्यावर काम करता करता? सांगा ना. म्हणजे काय माहिती का, आपल्या लोकांना कळतंय हो, तरी पण शांत बसायचं.
का शांत बसताय? अरे कळतंय तुम्हाला समोर काय घडतंय, दिसतंय तुम्हाला. आपल्या लेकरांवर केसेस करायच्या, याचे लेकरं चांगल्या शाळेमध्ये शिकतायत, याच्या मेवण्याला याने चांगला याच्या नावाखालीच बिझनेस दिलाय मोठा उभारून, हा नाव फक्त मेवण्याचं, आतून सगळं काही याचं आहे. किती दिवस शांत बसताय? आज ते तलाठी तिथले महसूल तहसीलदार सगळे जण अक्षरशः जिल्हाधिकारी कार्यालयावर त्यांनी त्यांचा मोर्चा नेला होता. आम्हाला शस्त्र परवानगी द्यावी, कारण त्या लोकांकडे हत्यारं असतात, आमच्याकडे नसतायत. हत्यारं नसतील तर आम्ही कारवाई करायला जाणार नाही, हे महसूल अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. आम्हाला पोलीस प्रोटेक्शन सुद्धा देण्यात यावं, ते पण शस्त्र साठा असलेलं पोलीस प्रोटेक्शन, कारण ही लोक विकृत बुद्धीची आहेत, ही गुंड प्रवृत्तीची आहेत, ही मारून टाकायला सुद्धा घाबरत नाही. म्हणजे किती असेल मला सांगा तुम्ही, त्याच्यामध्ये किती फायदा होत असणार या लोकांचा, काय त्याच्यामध्ये इन्कम असेल की हे जीवावर उद्धार होऊन जात आहे. आणि आज याचंच नियोजन करण्यासाठी जरांगे सकाळचा गायब बरं का. आता मला आणखी एक कालचा मुद्दा आहे ना राहिला आपल्याला सांगायचा. तरी देवेंद्र फडणवीस साहेब यांना धमक्या दिल्या आहेत आणि त्या धमक्यामध्ये तो काय बोललेला आहे माहिती का बोलता बोलता. आता याचं म्हणणं काय आहे की त्या वाघोलीच्या महिला त्यांनी काय वाळू उपसा केला होता का, त्यांना सुद्धा त्यांनी नोटीस दिली, त्यांना पण तडीपार केलंय. आणखी कुठलं तरी सांगितलं त्यांनी काय, यवतमाळ का पर परभणी, परभणीच्या महिला महिलांना सुद्धा नोटीस दिली. ठीक आहे, परंतु तो बोलताना मात्र एक शब्द बोललाय बरं का रे, एक शब्द बोललाय की जालन्याचे अधिकारी बरं का, जालन्याचे काही अधिकारी नवीन आलेत, त्यांना लय नाव करायचंय, हा बघतो त्यांच्याकडे जरा कोण तो. जालन्याच्या अधिकाऱ्याने परभणीच्या महिलांना तडीपार केलं, जालन्याच्या अधिकाऱ्याने वाघोलीच्या महिलांना तडीपार केलं. जालन्याच्या अधिकाऱ्याने काय केलं, या वाळू तस्करांवर आहे ना कारवाई केली. गेल्या एका वर्षापासून महसूल बुडवला होता यांनी, महसूल सुद्धा भरत नव्हते, हे सरकारी महसूल सुद्धा भरत नव्हते. इतका यांनी माज लावला होता गेल्या एका वर्षापासून, भयंकर माज या लोकांनी केलाय. ऐ यांचा आका जरांगे, हो अजिबात कुणी बोलायचं नाही, आमचा आका जरांगे. आणि ज्या वेळेला कार्यवाही झाली, अक्षरशः ते लोक सांगतायत भीती वाटत होती आम्हाला, आम्ही नदीकडे फिरकतच नव्हतो, अजिबात जायचं नाही नदीकडे, बिलकुल नाही, काय करतील हे लोक सांगता येत नव्हतं. त्यांनी नाव नाही घेतलं जरांगेचं, परंतु त्यांनी सगळं काही सांगितलंय. एका वर्षभरात मध्ये आम्ही फिरकत सुद्धा नव्हतो तिकडं, भीती वाटत होती आम्हाला जायची सुद्धा. इतकं अत्ती केलंय या माणसाने, इतकं अत्ती केलंय. अति तिथे माती होत असती ना.
अगदी बरोबर, जरांगेच्या मोबाईलचे सीडीआर तपासले पाहिजेत. अगदी बरोबर, शंभर टक्के खरं बोलताय तुम्ही बरं का, अगदी खरं बोलले दादा. याच्या मोबाईलचे सीडीआर तपासा, हा यांच्या संपर्कात होता का हे बघा. हे जे वाळू तस्कर आहेत ना, हा म्हणतो ना मला काय घेणं नाही मेवण्याचं, मला काय घेणं नाही कोणाचं, हा जे म्हणतोय ना काय मी बापाला मोजत नाही, मी आई बापा मी आई बापाला माझ्या त्या व्यासपीठावरून खाली उतरवलं. अच्छा, याचे सीडीआर तपासा. याची एसआयटी कधी लावणार आहात फडणवीस साहेब? महाराष्ट्र विचारतोय, याच्यावर एसआयटी कधी लावणार, याच्यावर सीआयडी चौकशी कधी लावणार? आम्हाला बघायचं आहे हा खरंच गरिबांचा मसीहा आहे का? आम्हाला बघायचं आहे हा खरंच तेरा पत्रामध्ये राहतोय का? फक्त तेरा पत्रच आहेत का याच्याकडे? हे आम्हाला सुद्धा बघायचं आहे. कधी कारवाई करतायत फडणवीस साहेब? महाराष्ट्रातली जनता विचारतीये, विचारतीये जनता तुम्हाला. बाद झाला याचा माजुरडेपणा, खूप माजुरडेपणा केला याने, बाद झाला आता. हा खरा आहे ना, घाबरण्याची गरज नाहीये फडणवीस साहेब, यालाही घाबरण्याची गरज नाहीये. हा खरा आहे ना. एसआयटी नेमली होती, एसआयटी अशी रद्द केल्या जात नसती, हे तज्ज्ञ लोकांना माहिती आहे, अभ्यासू लोकांना माहिती आहे. एसआयटी अशी रद्द केल्या जात नसती. थोड्या वेळासाठी ती स्थगित केली होती. ती एसआयटीची चौकशी लवकरात लवकर एसआयटी याच्यावर तुम्ही बसवलेली आहे, लवकरात लवकर चौकशी चालू करावी फडणवीस साहेब. महाराष्ट्राच्या जनतेच्या वतीने मी तुम्हाला विनंती करते, लवकरच पत्र द्यायला पण येते तुम्हाला. याच्यावर लवकरात लवकर एसआयटीची चौकशी करण्यात यावी. अगदी बरोबर. हे हे सर्वसामान्य लोकांचे हे हे मागणे आहेत. बघा जया भोसले ताई काय बोलतायत त्या. जरांगेचा मोबाईल तपासण्यापेक्षा त्याच्या मेवण्याचा मोबाईल तपासा, कारण जरांगे स्वतःच्या फोनवरून फोन करत नाही, दुसऱ्याच्या फोनवरून फोन करणार. अगदी बरोबर. त्याच्या मेवण्याला कोणाकोणाचे फोन येत होते हे बघणं गरजेचं आहे. खरंय. हे जे आहेत ना, ह्यांचं जे मंडळ आहे जरांगेचं, या मंडळाची सर्वच तपासणी झाली पाहिजे. हे जे लाभार्थी मंडळ आहे ना याचं, शिष्टमंडळ जरांगेचं, या सर्व लाभार्थी मंडळींची तपासणी होणे फार गरजेचं आहे. सुशील दादा दादा कुलकर्णी आमची, मी असेल, अन्य बरेच, पण सुशील दादांनी आणि मी अगदी त्याचं मला वाटतं सुशील दादांनी सुद्धा या विषयावर बोललेले आहेत त्यावेळेला सुद्धा. किती टिप्पर आणले, कसं वा वाळूचं उत्खनन होतंय, किती वाळू उपसा झालाय, किती महसूल हे लोक बुडवतायत, याच्यावर सविस्तर सुशील दादा माझ्यापेक्षा जास्त सविस्तर सांगतायत.
या लोकांवर एका वर्षापासून का कारवाया झाल्या नाही याच्यामुळं? हा मग हा याने धिंगाणा केला असता, तांडव केला असता पुन्हा. याच्या नावाखाली इतक्या त्या गोदावरी नदीची हेळसांड केली या लोकांनी, हाल हाल केली तिची, हाल हाल केली तिची, काही काही ठेवलं नाही हो तिच्यामध्ये. किती जलप्राणी असतील ज्यांनी आपले जीव मुकले असतील. जलप्राणी म्हणजे त्या नदीचं सौंदर्य आहे, काय त्या नदीचे हाल केले असतील. पंकजाताई मुंडे, तुम्ही पर्यावरण मंत्री आहात, तुम्ही जालना जिल्ह्याच्या पालकमंत्री आहात, म्हणून तुम्हाला मी विनंती करेल की याच्याकडे लक्ष घाला. अगदीच तुम्हाला सुद्धा मी पत्र देणार आहे, तुम्ही या गोष्टीकडे लक्ष घाला. याच्यासाठी लक्ष देणार आहे की आमच्या गोरगरिबांच्या लेकरांना या माणसाने झुलवत ठेवलंय, याने खोटं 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 सगळं पेरत आलाय, परंतु आतमध्ये काय शिस्त मी वारंवार सांगत होते की हे हे वर दिसतंय रे फक्त सगळं, आतमध्ये फार वेगळा गोंधळ चालू आहे, तुम्हाला वेड्यात काढण्याचं काम चालू आहे. परंतु महाराष्ट्रातले काही होते ज्यांच्या डोळ्यामध्ये मुतखडा झालेला होता, ते मला शिव्या देत होते. कुठून आले हे सगळं, ह्याची चौकशी खरंच व्हायला हवी. महाराष्ट्राच्या जनतेला खरं काय आहे ते जाणून घ्यायचं आहे. त्यामुळे देवेंद्र फडणवीस साहेब, आपण एस I टीची चौकशी लावावी, आपण सी I D त्याच्यावर लावावी आणि जनतेला काय आहे खरं का खरं ते खरं आणि <clears throat> काय खोटं ते जनतेपुढं आपण मांडावं साहेब. तुमच्याकडनं अपेक्षा आहे महाराष्ट्रातल्या जनतेला, तुमच्याकडनं अपेक्षा आहे फडणवीस साहेब, तुम्ही ते कराल, विनंती आहे तुम्हाला. <clears throat> अगदी अगदी कालपर्यंत येत होते बघा, फक्त आज नाही आले. मग येत होते एक दोन जणांचे फोन यायचे असे दिवसातनं, हुक्की आली की आता असं काही झालं ना जास्त की मग जास्त त्यांना फोन म्हणजे त्यांना पैसे पाठवण्यात यायचे की हिला करा फोन, पण तेही थकलेत फोन करून, त्यांना कळून गेले ही हटतच नाहीये, हिला किती म्हणजे एका जणांनी तर फेसबुकला मला कमेंट केलेली आहे की बघ आता तुझे फोटो कसे एडिट करतोय आणि बघ तुला कसा गोडा लावतो, ते मी उद्या लावणार आहे कम्युनिटीला, बघा तुम्ही, किंवा आता लाईव्ह झाल्यावर पण मी स्क्रीनशॉट लावेल की बघा तो काय म्हणतोय, किती घाण आणि गलिच्छ बोलतोय आणि तुला मी तुझे फोटो कसे एडिट करतो आणि कसे आता बघ व्हायरल करतो उद्या, अशी मला धमकी दिलेली आहे फेसबुकला. हे इतकं त्यांचं चालू आहे जे काय आहे ते खुलेआम, फार फार, कारण ते काही गांजाडी लोक आहेत, नशेमध्ये असतात, दारू पिणे, गांजा पिणे, नशेत त्यांचं ते चालू असतं.
तर हरकत नाहीये, फडणवीस साहेबांना पुन्हा एकदा विनंती करेल की खूप काही माहिती आहे, उद्या मी आणखी व्यवस्थित माहिती घेईल आणि उद्या पुन्हा तुमच्या समोर मांडण्याचा प्रयत्न करेल की कशा पद्धतीमध्ये या जरानंगेने समाजाला वेड्यात काढण्याचा प्रयत्न केलेला आहे, हे मी नक्कीच तुमच्या पुढे मांडेल. तर हरकत नाहीये, मस्त खा, स्वस्त राहा, जगा आणि जगू द्या. उद्या पुन्हा नवीन विषय घेऊन तुमच्या समोर येणारच. तोपर्यंत तुमची संगीताताई वानखेडे. गुड नाईट, शुभरात्री, श्री स्वामी समर्थ. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंदू राष्ट्र. विनंती करेल सर्वांना, आलेल्या सर्वांना लाईक करा आणि व्हिडिओ पोस्ट झाल्यानंतर सुद्धा तुमच्या कमेंट करायला विसरू नका. नक्कीच मी तुमच्या कमेंटला उत्तर देईल आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. जर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील, माझ्या व्हिडिओमधनं तुम्हाला वाटत असेल की मी महत्त्वाची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवते आणि तुमची फसवणूक होण्यापासून तुम्हाला वाचवते, तर नक्कीच व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. रजा घेते.